नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका शब्दामध्ये दुसरा शब्द लपलेला आहे हे पाहणार आहोत. मग यासाठी आपण या ठिकाणी हे शब्द लिहून घेतलेले आहेत. मग आपण पाहूया की हा जो पहिला शब्द आहे हाऊस, हाऊस म्हणजे घर. मग याच्यामध्ये या ठिकाणी हा एक शब्द या ठिकाणी लपलेला आहे, याला म्हणतात use, USE, use म्हणजे उपयोग. त्यानंतर या ठिकाणी hair, HAIR, hair म्हणजे केस, याच्यामध्ये AIR, air म्हणजे हवा, हा शब्द याच्यामध्ये लपलेला आहे. त्यानंतर ड्रिंक हा शब्द आहे, ड्रिंक म्हणजे पिणे, याच्यामध्ये इंक हा शब्द दिलेला आहे, इंक, INK, Inc म्हणजे शाई. त्याच्यानंतर या शब्दामध्ये कोल्ड, कोल्ड म्हणजे थंड, याच्यामध्ये COLD, OLD, old म्हणजे जुना किंवा जुने. त्यानंतर मदर, याच्यामध्ये हा शब्द लपलेला आहे OTHER, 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 other म्हणजे दुसरा. त्यानंतर फॉरेस्ट, या फॉरेस्ट म्हणजे जंगल, याच्यामध्ये REST, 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 rest म्हणजे आराम. त्यानंतर मंकी हा शब्द या ठिकाणी दिलेला आहे, मंकी म्हणजे माकड, याच्यामध्ये KEY हा एक शब्द आहे, KEY, की म्हणजे चावी. त्यानंतर या ठिकाणी मँगो हा शब्द दिला, याच्यामध्ये GO, GO, गो म्हणजे जाणे. अशा प्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये शब्द येतात. यापैकी आपण असे शब्द निवांत सोडवावे, जेणेकरून तुम्हाला चांगल्यापैकी याचा अभ्यास करता येईल. धन्यवाद.